रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
विश्व हिंदू परिषद बजरंग दलातर्फे यवतमाळ जिल्ह्याचा एक भव्य त्रिशूल दीक्षा कार्यक्रम स्वामी विवेकानंद ग्राउंडवर होत आहे. आपण बघतो आहे, एकंदरीत 1,500 बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी त्रिशूल दीक्षा घेतलेली आहे. त्याचं भव्य पथसंचलन आणि त्याचे रूपांतर धर्मसभेमध्ये ह्याच ग्राउंडवर होणार आहे. राष्ट्रयज्ञ, धर्मदीक्षा, धर्मशास्त्र दीक्षा असं पूर्ण अखिल भारतीय स्तरावर बजरंग दलांनी सुरू केलेलं आहे. त्यामध्ये विदर्भ प्रांतात यवतमाळ जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम होत आहे. एकंदरीत पूर्ण विदर्भ प्रांतामध्ये आतापर्यंत 20,000 बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी त्रिशूल दीक्षा घेतलेली आहे. आपल्याला माहीतच आहे की एक भयानक परिस्थिती आपल्या समोर उभी झालेली आहे. लव जिहाद आहे, गौमाताचं रक्षण करणं आहे आणि हिंदू समाजाचं रक्षण करणं आहे. यासाठी आता बजरंग दलाचा कार्यकर्ता सज्ज झालेला आहे. त्याला धर्मदीक्षा दिली पाहिजे, कारण की <clears throat> आजच्या स्थितीला आपले जेवढेही 33 कोटी देवता आहे, त्या सर्व देवतांच्या हातामध्ये शस्त्र आपण बघतो आहे. पण हा सनातनी धर्म, सनातनी हिंदू याच्या हातामध्ये आपण शस्त्र बघत नाही आहे. त्याला कुठंतरी हे शस्त्र दिलं पाहिजे आणि आपल्या देशाची, धर्माची, सनातन धर्माची सुरक्षा केली पाहिजे, हा त्याच्यामागचा हेतू आहे. तर त्या कार्यक्रमाला आपण बघतो आहे 1500 आपल्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी त्रिशूल दीक्षा घेतली.
या.